गावला नमस्कार. आज आपल्या घराकडचं काम असा ता म्हणजे असं लांब घराकडे हां घराकडचं काम आपलं म्हणजे चारीर पाणी मारूचा, औषध मारूचा, सगळी चार वाढलेली आहे ता करून टाकूचा पुरा. म्हणून हे सगळा बघा पाठी तयार केलेला असा, हे औषध भरून घेतलेला असा. वर घराकडे येल्यार पहिला काम माझं ह्या असा निमार पडला बरा. ह्या कॅपिओ म्हणून चार मारूचा औषध असा, तर आता भरलंय ड्रमात, तो पाठी ड्रम हा. आणि आता ही चार दाखय, ही चार सगळी मारून टाकूची हा. गणपतीच्या आधीचा काम आहे असं. इले यायला पहिला काम असं थोडी मारून झाली हा. कॅमेरामॅन आता येल्यामुळे जरा व्हिडिओ चालू झालो. हा थंय ये, चालू ठे चालू ठे थंय रो. काय विषय हा, ही आता गणपती गणपती जायसर ही चार ना ही खूप वाढतली हा, खूप म्हणजे इतकी वाढतली आहे काय विचारू नका ती. त्याच्यामुळे आता काय केलं, बराचसा मारून घेतलंय. कॅमेरामॅन गेलो शाळेत, तो आता गेल्यामुळे सगळी सेटिंग लावून आता काम चालू केलेला. तरी पण असो काय हरकत नाही, उरला फुसफुस उरलेला. ह्यो जो असा कॅन, ह्यो जेव्हा भाजीपालो केलेलो खालच्या कुणग्यानी त्या वक्तार घेतलेलो, तो आता कामा घेता दरवर्षा पाणी मारू. आणि ही चार जी आहे ही मरण जातली आहे. ही परत तुम्ही चार पाच दिवसांनी बघशात तर पुरी मेलेली असतली. बऱ्यापैकी अगदी पाणी मारलंय, जवळजवळ नाही म्हटलं तरी पंधरा पंधरा तीस लिटर पाणी मी मारलेलं असे. हे दुसरं कॅन भरलेलो, ह्याच्या आधी एकदा मारून घेतलंय. आणि <clears throat> ही चार खूप त्रास देता बघू गेलात तर, म्हणजे ह्यो ह्या चारीचो काय एक उपयोग नाही. ना तर परत तुम्ही म्हणशात ही चार मारूची नसता, हिरव्यागार असा, ह्या असा ता असा, ही काही एक नाही, सगळी घाणेरडी आहे. ह्या घाणेरडीचो काही एक कामाचो उपयोगाचो नाही. हे बरं बैलही खाणत नाही असं. ढोरं पण आमची आहोत, पण ती सुद्धा एका तोंडसून लायनत नाही, त्यांका चार लागतं फक्त हिरी. आता ताप बरी असल्यामुळे वाईट जरा ह्या असा तापीक वाईट जरा मरतला बऱ्यापैकी. तर दुसरं पंधरा लिटरचो बाटलो माझो सरलो, म्हणजे पंधरा पंधरा तीस साधारण याच्यात माझा अर्धा तास गेलो, पण बरा काम झाला. असं असतंय आपला काय तर बघा मजा येईल. येसो बाहेर आहे मरे, कॅमेरामॅनला जरा सांगायचं लागतं ना, कॅमेरामॅन आमचं नवीन असल्यामुळे. ह्यो तो माझा जो ह्याचा व्हिडिओ बघला असेल तुम्ही भाजीपाल्याचो, तोच सोनू आता फक्त मोठं झालो. <laughs> ह्या दाखय मरे सगळं असं किती हिरवळ आधी बघून आहे ना, ही सगळी हिरवळ मारूची आहे आपणास. सगळं औषध आपला कुठे ती आरड मारता थोडे पडी ती का मारूचा. तर अरे एक मिनिट, आमका दुर्वा हाडूक पण आहे बघा, आमका लांब जावचा लागणार नाही. हे बघा ह्याच्यावर मी औषध मारूक नाही असे, हे दुर्वा आमका हैसरच गावतात गणपती सगळे, खंय लांब जावची गरज नाही ना काय नाही. हे सगळं हय घरगुती उपाय आमचे. पडला रे हा ह्यो सोनू आमचो आता आज मोठो झालो, तेव्हा लहान होतो. ए सोनू अडे बघ. हम्म. शेवटचा औषध आता ह्या झाला सरला, फुसफुसच या <laughs> सरलो, मालच सरलो, तरी पण आपलं जाऊ नाही. हे कामं कशी आहेत आपणाक, सगळी कामं येतात, असं काही नाही की येणार नाही काय, सगळं येऊ शकतं आपणाक. झाला औषध मारून. माईकची क्वालिटी आहे, कसो आवाज येतो तो जरा चेक करूच होतो ना, म्हणून व्हिडिओ केलो. ह्या काल औषध मारलेल्याचो ह्यो इफेक्ट हा, ती हिरवळ आणि ह्या कालचा कराड मेल्ला. खळ्यात काल कसा होता हिरव्यागार, आणि आज कसा झाला बघा, थोडे परत मरण गेला पुरा. म्हणजे काय औषध इफेक्ट करता तो बघा. आता ही हिरवळ आणि ह्या सगळा हा काल हिरवा होता, आज मरण पडला. ताप पण बरी लागली, निंबार बरा होता म्हणून व्यवस्थित झाला. ह्याच्या पुढे दिसता आधी हिरवळ बघा, आणि त्याच्या पुढे आधी मेलेला असा ह्या कराड सगळा एक नंबर. आणखीन चार पाच दिवसांनी हे कायच राहायचा नाही शिल्लक, सगळा गायब. हे असता औषधाचा इफेक्ट असं असतं. औषध म्हणजे मारूची गरज ह्याच्यासाठी पडली की उगाच ह्या पायामुळं वगीच कसं जिन जनावर बिनावर चालताना जर इलं ना काय लक्षात येणार नाही म्हणून ह्या मारला. काल ही वाट बघलेली असती तर कशी भरलेली होती पुरे, आज कसा मोकळा झाला. नाहीतर तुम्ही म्हणशात मारूची काय गरज होती, किती मारला. त्याची गा गरज ही आहे की जनावरासाठी. पावसात आपल्या तुमका गावातली परिस्थिती माहिती आहे कशी असते ती.
आमची म्हटलं पातळी थांब दोन आधी.
ओके.
तुमची म्हटलं बारक्याच आहे.